चला बाबा, काय करा काय माहिती, कोणी येत आहे का नाही? कावाची बेल वाजितो, यांना काय ऐकायला येत नाही काय माहिती. बटन मोड.
एक मिनिट. आले बाई तुम्ही.
हा, आता काय दिवसातून तीन चार चक्रात होते आणि कावा पावा तवा नुसतं कुलूप लावलेलं असते.
हा, ते तुम्हाला तर रोड माहीत झाले असते ना आता, एवढे 3-4 दिवसापासून तुम्ही भाजीपाला देताय म्हणल्यावर.
भाजीपाला लागेल ते सगळं सामान मीच आणून देतोय ना.
हा, आमच्या गेटच्या आत कोणाला घेतलंच नाही, पण आता कसं आहे, तुम्ही सामान आणता त्याच्यामुळे मग सामान घेण्यासाठी.
हा. हा हा, तेवढं आहे.
हा, आणलं का तुम्ही सामान?
आणलं ना, मला काय फोन आलता.
हा,
हे बटाटे हे असे आवडले, मिरच्या ते आणले ते आणि टमाटे.
एकच आणली मिरची?
नाही, मिरची आहेत ना, आणि हे टमाटे असे आणले एवढे मोठाले.
टमाटे लयच भारी आहेत.
मागच्या वेळेस जरा बारीक आणले होते ना.
हा, नाही असे मोठाले चांगले राहतात.
हा. हम्म.
बसा ना.
परत बसा.
अहो म्हणजे आता आले, थकून आले अशान, बरोबर आहे की नाही?
हा, तेवढं आहे. हम्म.
इकडे ना नुसते मच्छर चावत आहेत बाई. बरं मी काय म्हणते, आपण तिकडे बसू ना, इकडे लयच हे आहे ना.
हा हा, चावच.
काय म्हणता मग?
काय नाही, मी हेच ते म्हणत असतो आणि ठेवी जायचं कशाला, मी तुम्हाला कशाला वैताग दिलं. समजा गेट उघडं असतं तर मी चालू असतो ना.
नाही ना, ते कसं आहे माहितीये का, आता 4 वर्ष आले, 4 वर्षापासून म्हणजे जसं आम्ही सज्ञान झालो तसं दादा आहे ना गेट लावूनच घेत असतात, कोणालाच एंट्री नाही मध्ये.
हा.
आणि आम्हाला पण कधी म्हणजे बाहेर जाऊनच दिलं नाही 4 वर्षापासून.
अयो लाव, मग समजा एखाद्या पाहुण्या रावळ्याकडे समजा कोणाच्या लग्नाला बिग्नाला जायचं म्हणल्यावर?
दादा जाते ना, पण कुलूप लावून घेता परत.
हा का?
हा, दादांचं खूप अवघड आहे.
म्हणजे आता गेटच्या बाहेर कसं आहे काय तुम्हाला कधी बघितलंच नाही व्हय?
म्हणजे 4 वर्षापासून बघितलंच नाही.
हाय, लयच अवघड आहे.
आता भरपूर बदल झाला असेल ना बाहेर, पण मग काय आम्हाला इथपर्यंत यायची जास्त हे नव्हतं, पण आता हे फुलं वगैरे लावलेत ना तर पाणी वगैरे घालायला येतो कधी मधी.
हा हा, म्हणजे असं कोणत्या पोरांसंग कधी काय बोललीच नाही कधीच?
नाही, काही संबंधच नाही पोरांसोबत बोलायचा.
अयो, लयच अवघड आहे भाऊ तुमचं. म्हणजे एवढा डेंजर आहे तुमचा बाप.
ते कसं डेंजर म्हणजे अहो त्यांना आमची काळजी वाटते म्हणून डेंजर नाही ते. त्यांना पण आता कसं आजकाल दुनियामध्ये कसं होय ना, काही पण होतं पोरींसोबत एकदम गलत, त्याच्यामुळे आहे ना हे चुकीच्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे म्हणून आमचा बाबा आमच्यावर लक्ष देतो, बाकी दुसरं काय.
हा, ते बरोबर आहे. कोणाचं लक्ष काय ते, याला लक्ष नाही म्हणत.
मग
तुम्हाला बी काय मन आहे का नाही, तुमच्या काय इच्छा बिच्छा आहेत का नाही? मन मोकळा जागा द्यायला पाहिजे ना माणसाने. हा.
आहे आमचं बी मन करतं बरं का, थोडं बाहेर गेलं पाहिजे, पण आता कसं आहे आमची आई पण नाही, त्याच्यामुळं मग लक्ष द्यायला दादाचे एकटे आणि एक सोडून आम्ही दोघी जणी आहेत, बरोबर आहे की नाही?
हम्म. हा हा हा, नाही आता परा दिवशी आलतो ना, त्यावेळी ते आलती.
हम्म.
कोण?
तुझी बहीण दुसरी.
हा हा.
नाव नाही विचारलं मी, तू अभि नाही विचारलं अजून.
माझं नाव काजल.
छान, चांगले चांगले.
तुमचा?
माझा अक्षय.
अक्षय.
हम्म.
चांगलं नाव आहे.
हा चांगलं, म्हणजे मला तसं घरदारी बी लय चांगलं आहे.
हा.
हा.
मग असं काम का करता तुम्ही?
ते कसं आहे ना, मला घरी बसून करमत नाही.
हा.
मला काय ना काही काम पाहिजे.
हा का?
म्हणून मी काम करतो. आणि काय कोणतं काम असलं ते काय कामाचे, ते काय काम मोठं आणि छोटं काही नसतं.
<laughs> स्वभाव खरंच तुमचा खूप मस्त वाटला, म्हणजे असं बोलता छान तुम्ही.
हा. हम्म.
आजपर्यंत कधी कोणत्या पोरासोबत बोलायलाच भेटलं नाही.
<laughs> नाही माहित संग गप्पा मारता मारता बघितलं तर आपण बघितलं तर मला मोकार आणायचं बघितलं.
नाही हो.
परत मालकाला फोन केला, मला म्हणून तू काय सामान द्यायला गेलता का पुरी पाठवायला गेलता म्हणून.
नाही नाही दादा.
मग तसं माझ्या मनात नाही बरं का काही, पण म्हणजे असं.
अहो आपण कुठे इथं पटवा पटवी करतोय लगेच.
<laughs> हा.
ते कसं आहे ना, आमच्या इथं एक जण असा उडी मारून येत होता गेट वरून.
हम्म. कोणत्या या?
हा, आतमध्ये आला होता, दोनदा तीनदा आला.
मग कोण पोरग होतं का माणूस?
पोरगाच होता तो, आहे ना सारखा दीदीकडे बघायचा, असं गेट मधून चोरून चोरून बघायचा. आणि मग एक दिवशी आला उडी मारून, दादाने असं पळू पळू आणला ना दांडक्या खाली, विषयच नाही.
हा. आयो, बाप लय बेकार दिसतोय.
लंगडत झाला तो 15 दिवस.
अयो,
हा, इकडून जायचं तरी लंगडत लंगडत, परत मग इकडे फिरकलाच नाही, गेटकडे पाहिलं सुद्धा नाही त्यांनी.
माय तंगडी बिंगडी तर नाही तोडायचं ना? मग मला कामावर जाऊ यायला लागतं, कधी कधी पाय पाय जावं लागतं गाडीवर किक बिक.
तुम्हाला बोलू का?
हा.
आता तुम्ही इथं सामान द्यायला येतं म्हणल्यावर त्यांना पण माहितीये, बरोबर आहे की नाही?
ते असल्यावर कधी मला गेटच्या आत नाही घेतलेलं, वरूनच घेतले पिशव्या काय असेल ते मी वरूनच देतो.
हा ना, बरं ठीक आहे.
हम्म.
मी तुम्हाला आत काय येऊन दिलं माहितीये का?
हा.
मला आहे ना, मी तुम्हाला एक बोलू का?
हा.
मला तुमचा स्वभाव लय आवडला आणि तुम्ही पण.
काय करते?
काही नाही ग, सामान घेऊन आले होते.
ते काय नाही ते बटाटे, मिरच्या, टमाटे ते आणले होते.
मला माहिती आहे तुम्ही भाजीपाला द्यायला येतात.
हा.
त्या दिवशी ते हातात दिला होता ना त्यांनी भाजीपाला.
हा, 2 दिवस.
हा.
मग आज मी इथं बसले होते, फुलं बघत होते फुलं, तर मग त्यांनी गेट वाजवलं, मग खोललं मी.
तू खोललं पण दादाने जर पाहिलं मग?
दादा काय करते?
घरीच आहे काय?
झोपेले वरती.
अयो, घरीच आहे काय?
हा घरीच आहे दादा, घरीच असतात.
आमचे दादा आम्हाला सोडून नाही जाते कुठं.
नाही का?
हम्म.
पण तुम्ही डायरेक्ट गेटच्या तू घेतलं का?
हा,
हा, येईन, तीच म्हणले आतमध्ये.
अच्छा.
हळू बोला ना तुम्ही, इतकं मोठं नका ना बोलू.
ते मला भीती वाटायला लागली ना, ते पोराचं कोणा तंगडं मोडलंय ना.
हा,
एक तर मला तब्येत नाही राहते.
पण आता दादा आहे ना 2 तास काही उठते नाही, गोळ्या खाल्ल्या असते ना.
एक विचारू का?
हा.
तुम्ही गावातच राहता का?
हा का, मग सगळीकडे फिरतो आता हे सामान तुमचं थोडी मला लय जणांचं द्यावं लागतं.
अच्छा.
हा.
ते आता ते कमानीजवळ नवीन दुकान वगैरे झालं असं ऐकलं मी.
हा झालं ना, चांगलं आईस्क्रीमचं दुकान झालं, लय भारी भारी आईस्क्रीम भेटतात तिथं.
म्हणजे आम्ही काय बाहेर नाही निघत.
ऐकलं म्हणजे ना, घरात बॅनर आले होते त्याचे, ते काय राहते का ते काय होतं पॉम्पलेट बोलतात नाही का ते.
पॉम्पलेट.
हा का?
म्हणजे आम्ही 4 वर्षापासून गेटच्या बाहेरच नाही गेलोय ना कधी.
हा सांगितलंही नाही, लयच अवघड. म्हणजे तुम्हाला असं काही नाही वाटत का?
आम्हाला खूप इच्छा आहे तिथे जाऊन आईस्क्रीम खायची.
ते
वाटायला तर खूप काही वाटतं, पण दादांच्या इच्छेनुसार आम्ही बाहेर नाही जाऊ शकत.
तुम्ही त्या जत्रेला नव्हते आले का? जत्रा भरली होती.
पाळणे खेळायला बिळायला मग कुठंच नाही.
कशी होती जत्रा?
लय भारी, लय गर्दी होती ना, अशी लाइटिंग बिटिंग, असे मोठमोठे पाळणे होते.
दिदे, डॉल वगैरे काय काय असन का ग? किती छान छान असन तिथं.
आमच्या एवढं नशिबात कुठे हो.
कस काय नशिबात नाही?
म्हणजे आमचे दादा जाऊ देत नाही ना आम्हाला बाहेर.
दादा नाही जाऊन देत ना कुठं.
ते तुमच्या दादाचं ना लयच अवघड आहे बुवा. बरं मी काय म्हणतो, मग
तसं काही नाहीये. शेवटी त्यांना दोन मुली आहे, त्यांना टेन्शन आहे ना, त्याच्यामुळे ते नाही जाऊ देत. मी मोठी आहे, ती लहान आहे.
बरं मी एक विचारू का तुम्हाला, असं पोरं बिरं बघायला येत नाहीत का इकडं, म्हणजे सोयरीक?
ते पोरं बघायला? हा सॉरी, हा म्हणजे ना आले होते एकदा दीदीला बघायला, पण त्यांनी दादाचा स्वभाव बघून डायरेक्ट नापसंती केली.
हा.
म्हणजे तसं काही नाही, माझ्या दादांचा स्वभाव चांगलाच आहे, पण माझ्या दादांना ना खूप चौकशी असते, खूप विचारपूस करतात, त्याच्यामुळे मग
बरोबर आहे ना ग दीदी, खोल चौकशी केलीच पाहिजे ना.
हा मग तुम्ही काय असेच राहता का? लग्न तर करावं लागेल ना, नुसतं चौकशात करीत राहिल्यावर तुम्ही इथंच म्हातारे होता, मग कोण करीन लग्न?
नाही. माझे दादा बोलले म्हणजे.
चांगला जर माझ्या मनासारखा मुलगा असेल तर नक्की देईन मी, असं बोलले.
हा का? आणि ते खरं सांगत होतो, बाहेर लय भारी भारी बदलले माहितीये का, लय लय म्हणजे असं वाटतं नुसतं फिरा. मी तर घरी जात नाही लवकर, उशिरा जातो.
का बरं?
लय म्हणून रमत गावात.
हा.
हा.
अजून काय काय आहे गावात?
बरंच काय झालंय, मोठमोठे एक मोठं ब्युटी पार्लर झाले.
काय?
अर्चना, काजल, ए पुरीत काय दिसणार इकडं? गेल्या कुठं? हा उघडे बा. हां हे ना, 4 वर्षात पोरी बाहेर गेल्या नाही गेटच्या, पण गेल्या कुठं? अर्चना, अर्चना कुठे? वरती का तू? काय अभ्यास करते का? बर बर. काजल, अगं ते दिसना.
आयला इथं दिस ना, कुठे गेली?
तुम्हाला दिसा ना?
हा.
अहो ती मगाशी मागून उडी मारून गेली, ते पाहिलं नाही का?
माझं लक्ष तुझ्याकडे होतं ना.
ती ना दादाला घाबरती, तसं मी घाबरते, पण मग कसं आहे, मी थांबले आणि ती गेली वर.
बरं मी काय म्हणतो, तुला आईस्क्रीम खायची ना?
काय? हा मग.
चल बरं.
पण दादा बोलतील ना, मी कशी काय येऊ?
अरे कवर दादा दादा करती, हा कवर करणार तू दादा दादा.
माझ्याकडे पैसे नाही, दादा पैसे आमच्याकडे नाही देती.
मी आहे ना.
तुम्ही बाई तुम्ही स्वतः
हा. कसं आहे तुला खरं सांगू का?
भाजीपाल्याची पिशवी घेऊन गेली वाटतं.
हा ती गेली आता, तिला सोपं काय. मी काय म्हणतो, तू घाबरू नको, मी आहे.
काय?
तुला काय लागेल तेवढं खाय,
हा.
मी पैसे भरतो ना.
मला आहे ना ते असं कोण राहतो न कोण तो खायचा आहे.
तुला कोण खाय नाही, तू चोकोबार खाय, मी आहे ना.
चोकोबार, चोकोबार कसा राहतो?
अगं तसं नाही, उठ. मी काय म्हणतो ऐक, हा बघ, तू कोण खाय, तुला काय पाहिजे. तू बाहेर गेली नाही ना, 4 वर्ष नाही गेली ना?
नाही. नाही गेले.
आज मी तुला दाखवतो बाहेर कसंही. तू चल फक्त चल.
काय करायचंय, मी आहे ना, तू चल फक्त.
मला लय भीती वाटते हो.
घाबरू नको, मी आहे ना, चल. अगं ए येडे, तो बाप परत बॉम्बला घेतला.
अरे हा, ते लक्षातच राहिलं नाही. चला.
हा चल. हा, कसं होत?
एकदम मस्त होत बाई.
त्याला
हळूच हळूच आवाज होईल.
अगं मी ते विचार करतोय, कुलूपच लावलं नाही कोणी.
काय कुठे गेली होती?
दादा, मी गेले होते जत्रात फिरायला, आईस्क्रीमच्या दुकानात.
हा. जत्रात? कोणाला विचारू गेली ते? हा.
विचारून म्हणजे आता एवढ्या दिवसापासून विचारत होतो, तुम्ही आम्हाला घेऊनच गेले नाही कुठं. नेलं का तुम्ही जत्रात तरी नेलं का? 4 वर्ष आले आता.
कोणा याच्या तू गेलता गेला?
नाही.
मग?
मी कशाला नेऊ?
मीच गेले होते.
तो मुस्कट लावू का तो?
अ ऐका, तुम्ही कोण पूर्ण अत्याचार करता, कम करता?
हा. म्हणजे?
अहो पुरी विमान चालित यात, रेल्वे चालित यात, पुरी कुठं कुठे गेलेत आता?
कंडक्टर बनवत्यात.
हा मग तुम्ही एवढा अत्याचार कम करता?
हा.
तुम्हाला तुमच्या पूर्ण
जगामध्ये काय घडत आहे?
मग मी काय म्हणतो, जगामध्ये घडू द्या लाख, तुमच्या पूर्ण विश्वास नाही का तुमचा?
हा.
तुम्ही पोरीला का मग बाहेर काढीत नाही?
तुला एक सांगू का, माझ्या पुढे आता सध्या झालेलं आहे.
हा.
तर जगात असं वाईट साईट घडतं ना, त्याच्यामुळे मी पुरीला सांगून दिलंय डायरेक्ट आपल्या गेटच्या बाहेर जायचं नाही. हो.
मामा विचार बदला, विचार बदला. अहो आता आपण जत्रेत गेलतो, हा किती पोरी होत्या आणि एकट्या एकट्या फिरत होत्या.
आणि एकट्या एकट्या होत्या, त्याच्या संग कोणीच नव्हतं, त्याचं माय नाही का बाप नाही.
आणि फॅमिली बी फिरत होत्या. म्हणजे आता म्हणजे गाव खाते का म्हणजे काय मोकळं आहे का? हा काय तिथं काय वाईट आहे का?
मग त्याने मला म्हणायचं दादा चला आपण गावातून फिरून येऊ. का म्हणले नाही, का म्हणले नाही तुम्हाला?
तुम्ही कधीच नेलं नाही.
बरं तुम्ही भांडू नका. विषय कसा असतो माहितीये का तुम्ही ना
तू जास्त चर चर तू बोल राहिली हा? हा?
हा, मग मी दीदीला बोलू ते.
मोठी दिदी वर अभ्यास करू राहिली.
दिदे, ए दिदे,
हा?
ते विषय नाही, मी काय म्हणतो ऐका.
काय झालं दादा? का बरं तुम्ही ओरडत होते?
तू कुठं होती का?
वरती.
काय करत होती?
अभ्यास.
हा, हे काय करत होती?
तू कुठे होती?
ती गावात गेली फिरायला.
मला काय माहिती दादा, आता मी तर वरच होते ना.
आणि ती वर मला शिकायची फॅमिली एकट्या पुरी हिंडत होत्या.
दिदे, दादा आपल्याला कुठं जाऊन देत नाही.
तुम्ही 4 वर्ष मामाला.
तिकडे असे एकट्या एकट्या पोरी येलो होत्या, मस्त जीनचे कपडे आणि काय काय घालेले होते त्यांनी, आणि मस्त खेळणं पाळणं मस्त हिंडत होत्या.
अगं पण मग दादाला विचारून जायचं ना.
बरं मी काय म्हणतो ऐका मामा, मी काय म्हणतो ऐका.
अरे मामा कस काय म्हणून राहिले तू? तुला काय फक्त मी फोन केला, तू भाजीपाला आणून देतो ना.
तेवढा आणला ना मी पोच केला ना.
मग तुला काय मामा
म्हणजे आता आता पोरीने मला म्हणले की तू माझ्या आत्याच्या मुलासारखं दिसतो, म्हणून मी तुम्हाला मामा बोललो.
आत्याच्या
मी नाही म्हटले दादा, पोरींनी नाही, मी कधी म्हंटल? मी तुला तुझ्याशी कधी बोललीच नाही.
ते पुरी म्हणले मला तू आत्याच्या मुलासारखं दिसतो म्हणून बोललो.
मी म्हणले, मी म्हणले.
काय
मी म्हटले आत्याच्या पोरासारखा दिसतो. खरं म्हणजे ना तुम्हाला आता आवडायला लागलाय. त्याने मला जत्रात नेलं, काय प्यायला दिलं, हा सगळ्या गोष्टी केल्या. तुम्ही काय केलं दादा माझ्यासाठी?
हा का?
तुम्ही एवढे 4 वर्षात नेलं कुठं?
तो कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
तो कोण आहे?
कोण आहे?
त्याला मी एक फोन केला घरून, तो भाजीपाला आणून पोच करतोय फक्त.
हा. पण माणूसच आहे ना, त्याला पण मन आहे ना.
नाही नाही, ऐका मामा, माझ्या घरी
म्हणून त्याचा बंदरते का तो? म्हणून त्याचा बंदरते का?
मन धरती नाही तर सगळे स्वप्न पूर्ण करेल माझे.
बाय.
तुमच्यासारखं असं दाबून नाही ठेवणार.
बरं मी काय म्हणतो ऐक मामा, ऐका, माझ्या घरी काय कमी नाही, जळता जळत नाही माझ्या घरी.
हा?
हम्म.
हा ते कसं आहे ना, मला घरी करमत नाही म्हणून हे काम करतो मी.
हा.
हा बरोबर. नाही मला कळालं ना, कळालं कळालं.
काय कळलं तुम्हाला?
तू काय काम करतो काय नाही करत.
अहो तुम्ही पोरींला कम कोणी ठेवता?
हा
अहो बाहेरची दुनिया बघू द्या पोरींला.
का बघून द्यायची?
दिदे, त्या मनाला असं वाटत नाही का आपल्याला कोणतरी बाहेर घेऊन गेलं पाहिजे, फिरवलं पाहिजे? दादा सारखे कोंबडीवाणी मध्ये डालून ठेवी त्या.
दादा म्हणाल तसं.
काय दादा म्हणत तसं, तू बी काय बोलत?
ही पण आहे, ही अशी दोन दोन
म्हणजे तुम्हाला चार मला कोणा घातलंय?
घातलं.
कोणा घातलंय?
दादा तुम्ही असं म्हणत्या, हा किती दिवसापासून आम्हाला दडून ठेवलं घरामध्ये.
हा 4 वर्षापासून.
आम्हाला काही मन आहे का नाही? तुम्ही जात्या फिरत्या सगळीकडे जाऊन येत्या आणि आमचं मन आहे का नाही काही? हिचं नसन हिला नाही जायचं कुठं.
अगं एवढं कसं बोलायला शिकली तू एका दिवसात?
<laughs> बर मी काय आता ऐक, तुला आवडला का तो?
तू गप्प दिदे. हा खरंच.
खरंच? हा त्याच्या पेटलं तू जायचं नाही, तो म्हणतोय तो. हा
माझ्याकडे मोक्कर रे, जळत जळत नाही.
म्हणतो म्हणजे त्याने मला डॉक्युमेंट वगैरे सगळं दाखवलं.
हा हा का? बरं मी ना तो आलाय ना, याच्या संग लग्न लावून देतो.
अ लग्न लावून देता परत तुम्ही उद्या परत बोलता की तू का मग चार माझ्या घरी येता, तुम्हाला जावे बी कळायचं नाही.
नाही नाही काय कस काय घेईल आता लग्न लावून दिलं, काय करायचं संशय घ्यायची?
पोरीवर संशय घेता तुम्ही, मग घेता गेटच्या बाहेर काढीत नाही.
अरे नाही घेणार, ग बसा ना तुम्ही.
हा का तू म्हणते म्हणून.
हा
शांत बसा,
हम्म.
कारण तुला आता जास्त म्हणजे कळ आहे ना त्याशी लग्न करणं किंवा काही करणं, आणि तुला जगदुन्या पाहिजे ना.
हाताची घडी दोन दादा मला मला त्यांच्याशीच लग्न करायचंय.
बर करून टाकी तो. आणि हिला एखादा चांगला पोरगा पाहतो आणि हिचा दुसरा पोराबरोबर लावून देतो.
ऐका ना, तुम्ही काय तरी कोर्स टाकेला होता ना?
हा
हा तो पूर्ण करा, मदत मी तुम्हाला करेन थोडीफार. आपण दोघं पुढे जाऊ.
अगं मी काय म्हणतो माहिती का, मला कुठं काम करायची गरज नाही.
काय?
घरी 35 एकर आहे, मोक्कार म्हशी येत, मोक्कार गाय येत, तुला काम करायची गरज नाही.
हा.
अगं माणसं आहेत कामाला, तुला फक्त काय करायचं माहिती का, फक्त दूध किती गेलं डेअरी मध्ये तेवढंच लिहायचंय.
काय? अच्छा का बरं दादा
हा, बस तेवढंच.
चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
नाही
तुमचं झालंय ना, मग चांगलं झालं पाहिजे.
तुला आवड नाही, तुला आवडलाय ना, ऐक, तुला आवडलाय ना, मी लावून देतो लग्न. मला काय करायचंय तिकडे ठेवायची वस्तू थोडीच आहे.
काही दादा बघा, ते पण तुमच्याबद्दल इतकं चांगला विचार करता आणि तुम्ही म्हणत आहे त्यांच्या दादाला कुरट आहे.
हा हा
माझे दादा कुरट नाही, त्यांना फक्त आहे ना इमानदार आणि चांगला जावई पाहिजे होता. आजकाल दुनियामध्ये काय काय होतं. हा मग
मी तर आहे ना तेवढा. मी काय चुकलं का? मी चुकीचं बोललो?
दादा ती धाकटी असून तिने पहिले नंबर लावला, डायरेक्ट जावईच पाहून आणला तुम्हाला.
हा नाही, आता काय झालं बाई, तुला एक सांगू, तू मोठी आहे, ती लहान आहे, पण तिला लयच असं बाहेर निघायचं वारा लागला. मग आता हा भाजीपाला आणणारा, त्या संग गेली बाहेर फिरायला गावात, काय आईस्क्रीम खाऊन आली, जेवण करून आली, मग तिला लगेच आवडला तो. मग आता कुठं मारी इज्जत गेल्यापेक्षा आहे ना, देतो त्याच्याच संग लग्न लावून, आणि तुला एखादा चांगला पोरगा पाहतो, त्या संग तो लग्न लावून देतो.
पण तुम्ही
हा हा.
हा, तुम्ही म्हणाल तसं.
दादा, आमचं लग्न कधी आहे?
आता तारखा काढावं लागेल का लगेच? का लगेच लावून देऊ का?
नाही ना, उद्या काढा ना.
लवकर काढा.
अगं तो पेक्षा मोठी बहीण आहे, तो दम धरशील का नाही आता?
मग आता
आणि तोपर्यंत काय करू मग आम्ही दोघं?
हा, नाही तोपर्यंत येत नाही बरा बंगल्यामध्ये सामान द्यायला.
सामान दे.
नाही, तसं जमत नाही.
मग
एवढा हलकटा माणूस नाही मी.
हा ना?
जोपर्यंत तुम्ही काय म्हणणार, तुम्ही म्हटलं पुरुष बोललो का तर बोलणार नाही. हा, आता सांगतो मी.
हा, मग बर.
हा हा,
स्वभाव लय चांगला आहे त्यांचा,
हा ना?
मग मग
स्वाभिमानी.
हम्म. चालेल चालेल.
दादा, आता लय इथं लय लोक जमा झाले, चला घरामध्ये.
नाही, आता ये पूर्ण लहान आहे नाही ना, फारच मावली चव वाढली. तरी त्याकरता मी 4 वर्ष तुम्हाला गेटच्या बाहेर काढीत होतो, पण तिने शेवटला गेटच्या बाहेर आणलं.
दादा धरले तुमचे दोन्ही पाय.
मामा,
<laughs> दोन धरले के?
एकच धरला, एकच हात धरला.
भाऊ अरे लगेच काला पाया पडला रे दादा.
मग तू मामा आहे ना माई.
वो आता आपण जेव्हा मंगळाष्टक बोलू ना.
पाहिलं ना काय गोजीरवाणी लेकरू आहे,
<laughs>
सासरे बा.
लेकरू.
हा, चालेल चालेल, ओके.
अय
हा तो का का आता
दादा,
दादा, दादा आशीर्वाद द्या.
डायरेक्ट असं करतो तो. हा, चांगलं, सौभाग्यवती.
अगं जोडीने पळायचे असते, पहिलं मला वाकायला लावलं, नंतर तू वागती.
नाही आता ते का
बरे, मी काय होतं, मी ना थोडस तीर्थ म्हणजे तारका बिरका काढितो.
हा
हा, म्हणजे तो तुमचं लावून.
हा, मी आ मी काय म्हणतो
आपल्या तारखा काढलं रे.
हा
मामा, मी आलो ना, गेट उघडं पाहिजे, कुलूप अजिबात लावायचं.
हा, नाही आता गेट उघडच राहील आता. नाही, आता नाही लावणार.
हिच काय दीदीचा
कोणाच्या तिला मी पोरगा पाहणार आहे ना, तो झालाय ना आता.
तुझं तुझं झालं ना?
हा,
भलती निघली ग तू, मला वाटलं तुम्हाला सपोर्ट करशील.
तो एका दिवसात लगेच पोरगा पाहिला, लगेच एका दिवसात लग्न ठरवलं तो.
एका दिवसात का?
पोरगाच तसा भेटला चांगला.
नाही, तू येतो आता भाऊ भाजीपाला घेऊन. बरं, मी काय आता जावं झालं ते झालं.
हा,
बरं चला आता घरी जेवण बिवण करा. हा हा, मटण केलं ना.
काय बनवलंय? आई डबा गेलं काय सासराकडे गे मा.
हा हा, मग आपल्याला मटणाशिवाय होत नाही.
नीट बोला थोडं, असं काही दाखवू नका.
हा, मग मामा चला आपण जेवू घालू,
हा, कोणला?
जेवण करू.
हा, जेवण करा.
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही मला जेवण घाला.
चाल दे पाहुणे वाढू, चाल.
स्वयंपाक बनला पण?
आणि मग
हा, केलाय मी.
चल मग जेवायला.
दादा चला.
चला.
तुम्ही नाराज नाही ना पण काही?
नाही, मी काल नाराज हो बाई.
चला हो.